आज मी मटरची एकदम नवीन झणझणीत चमचमीत युनिक रेसिपी matar kofta बनविणार आहे. ही रेसिपी बनवायला खूप इझी आहे आणि खायला सुद्धा एकदम चविष्ट अशी वाटते. हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा Village Foodies मध्ये आपलं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या रेसिपीजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहणार. तर चला मग रेसिपी सुरू करूयात. मटरचे कोफ्ते बनविण्याकरिता इथे मी मटरला बॉईल करून घेतलेले आहे. कोफ्ते बनविण्यासाठी बॉईल मटरच आपल्याला वापरून घ्यायचा आहे, ह्याचा टेस्ट खूप छान येतो. आता एका मिक्सचर जारमध्ये मटर टाकून घ्यायची आहे. मटर टाकल्यानंतर तीन ते चार लसूणच्या कड्या, एक तुकडा आलं, दोन हिरव्या मिरच्या, थोडेसे कोथिंबीर टाकून ह्यांना ग्राइंड करून घेऊयात. हे मिश्रण दरभरा वाटून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, मी अशा प्रकारे दरभरा वाटून घेतले आहे. आता हा पेस्ट एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. मटरच्या एकदम फाईन पेस्ट बनवला की हे मॉइश्चर सोडायला लागतं आणि कोफ्ते पण व्यवस्थित असे बनत नाही. तर आता ह्यामध्ये एक किसून घेतलेला मोठा आलू टाकून घ्यायचा आहे. आपण बॉईल आलू सुद्धा टाकून घेऊ शकतो. एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, एक चम्मच जिरा, चवीनुसार मीठ, एक वाटी बेसन. आपण आपल्या अकॉर्डिंगली बेसन कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर बघा फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. तर बघा, मी ह्याचं डो बनवून घेतलेला आहे. आता ह्याचे मी कोफ्ते बनवून घेणार आहे. आपल्याला डो जास्ती हार्ड नाही ठेवायचा आहे, हे लक्षात ठेवा. तर बघा, अशा प्रकारे मी मीडियम साईजचे कोफ्ते बनवून घेत आहे. आपण कोफ्त्यांना आपल्या अकॉर्डिंगली मोठा किंवा छोटा साईज देऊ शकतो. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी सगळे कोफ्ते बनवून घेतलेले आहेत. तर आता एका प्लेटमध्ये आपल्याला मैदा घ्यायचा आहे. कोफ्त्याला मैद्यामध्ये हलकं डस्ट करून ह्याला आपल्याला एकदम परफेक्ट अशी शेप द्यायची आहे, पण जास्ती मैदा लावायचा नाही. जो पण एक्स्ट्राचा मैदा आहे हा आपल्याला हटवून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या कोफ्त्यांना मैदा लावून परफेक्ट शेप द्यायचा आहे. तर आता सगळे कोफ्ते तयार झालेले आहेत. आपण ह्यांना फ्राय करून घेऊयात. पॅनमध्ये दोन मोठे चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालेले आहे. तर आता ह्यांना आपण हलका गोल्डन रंग येतपर्यंत फ्राय करून घेऊयात. ह्यांना अलटून पलटून मीडियम गॅस फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. मी ह्यांना शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता कोफ्त्यांना खूप छान असा हलका गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि किती छान असे फ्राय होत आहे. तर आता आपण ह्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आणि किती छान असे फ्राय होत आहे. हे तुटले सुद्धा नाही आहेत. खूपच जबरदस्त हे कोफ्ते बनलेले आहेत. तर आता ग्रेव्ही बनवायची तयारी करून घेऊयात. मी आलं लसूणचे वाटण न टाकता आलं लसूणला किसून टाकणार आहे. आलं लसूणला किसून टाकले की भाजीला खूप छान अशी चव येते. जारमध्ये एक मोठ्या साईजचा बारीक कापलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो ह्यांचा एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला कढाईमध्ये दोन मोठे चम्मच तेल टाकून तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झालेलं आहे तर आता ह्यामध्ये मी एक ते दोन तेजपान, एक चम्मच जिरा, जिरा छान चटकू द्यायचा आहे. आपण जे आलं लसूण किसून घेतले होते ते ह्यामध्ये टाकून छान असे परतून घ्यायचे आहे. बारीक चिरलेला हिरवा कांदा टाकून घ्यायचा आहे. हे ऑप्शनल आहे, पण सध्या हिरवा कांदा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे, तर हा टाकला की भाजीला खूप छान अशी चव येणार. आता ह्यामध्ये कांदा आणि टोमॅटोचं तयार केलेलं वाटण टाकून मस्तपैकी परतून मीडियम गॅस फ्लेमवरती झाकून दोन ते तीन मिनिटपर्यंत शिजू द्यायचे आहे. तर मग आता ह्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. दोन चम्मच लाल तिखट पावडर, तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग कमी किंवा जास्ती ॲडजस्ट करून घेऊ शकता. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मीठ, मीठ आपल्याला चवीनुसार टाकून घ्यायचे आहे. अर्धा चमचा गरम मसाला पावडर. आत्ता ह्या सगळ्या मसाल्यांना छान परतून घ्यायचे आहे आणि लो गॅस फ्लेमवरती चार ते पाच मिनिटपर्यंत शिजू द्यायचे आहे. मसाल्यांमधून तेल सेपरेट होतपर्यंत छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये वाटणचे पाणी टाकून दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून पुन्हा शिजवून घेऊया. एक चमचा क्रश केलेली कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथी टाकल्यामुळे भाजीला एकदम झक्कास अशी टेस्ट येते. कोथिंबीर टाकून छानपैकी पूर्ण मसाल्यांना परतून घ्यायचे आहे. पूर्ण मसाल्यांना लो गॅस फ्लेमवरती झाकून दोन ते तीन मिनिटपर्यंत शिजवून घेऊयात. बघा फ्रेंड्स, किती सुंदर असा रंग आलेला आहे मसाल्यांना. तर आता ह्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे. ग्रेव्ही अकॉर्डिंग पाणी आपण कमी जास्ती ॲडजस्ट करून घेऊ शकतो. तुम्हाला जर जास्ती ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही जास्ती पाणी सुद्धा टाकून घेऊ शकता. आता ह्याला झाकून दोन ते तीन मिनिटपर्यंत एक उकळी येतपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये मटरचे कोफ्ते टाकून घेऊयात. मसाल्यांचा छान फ्लेवर पूर्ण कोफ्त्यामध्ये जाणार. तर बघा अशा प्रकारे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. सगळे कोफ्ते ग्रेव्हीमध्ये टाकून झालेले आहेत. तर आता आपल्याला झाकून सात ते आठ मिनिटपर्यंत मीडियम टू लो गॅस फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहे. सात ते आठ मिनिटांमध्येच हे कोफ्ते बनून तयार होऊन जाणार. मटरचे कोफ्ते जर तुम्ही ह्या पद्धतीने बनवाल तर तुम्ही मलाई कोफ्ते सुद्धा खायचे विसरून जाणार. इतके अमेझिंग बनतात हे मटरचे कोफ्ते. आठ मिनिट झालेले आहेत, मटरचे कोफ्ते बनून पूर्णपणे रेडी आहेत. तर आता आपण ह्यांना सर्व करून घेऊया. तर बघितले ना फ्रेंड्स, मटरचे कोफ्ते बनविणे किती सोपे आहे. तर तुम्ही बघू शकता मटर कोफ्त्यांना किती सुंदर असा रंग आलेला आहे. ग्रेव्ही सुद्धा किती झणझणीत अशी दिसत आहे. मटर कोफ्ते बनून रेडी आहेत एकदम नवीन युनिक स्टाईलमध्ये. ही रेसिपी तुम्ही एकदा जरी बनवली ना तर शाही मसाले कोफ्ते सुद्धा खायचे विसरून जाणार. इतकी झणझणीत अशी वाटते ही भाजी. तर आपण हिला गरमागरम पराठे, नान किंवा भातासोबत पण सर्व करून घेऊ शकतो. तर फ्रेंड्स, आजची ही युनिक रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि एकदा तरी ह्या स्टाईलनी ही रेसिपी बनवून बघा, नक्की तुम्हाला खूप आवडणार. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि आपल्या मित्रमंडळींना जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. पुन्हा भेटूयात एक युनिक, डिलिशियस आणि इंटरेस्टिंग रेसिपी सोबत. तेव्हापर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye, take care.